तुम्ही इकडे ना इकडे पाच टिकायला लागेल सर.
चला, नो प्रॉब्लेम. किती गेली
वेळ आहे का झाडाला?
काय मग भरपूर
वेळ आहे का? किती एकर किती झाड
पूर्ण बांधलेला आहे.
हे बघ, हे लाल दिसलं रे.
हां,
हे बघ हे.
फुलं हवे असतील तर फुलं पण इथे.
हे त्यांच्या फुलं यांच्या झाडाला.
हां, जनावरांना याचा चारा, जनावरांना जनावरांचं शेण परत पेरूला आंतरपीक. थोडंसं आर एन डी करावंच लागतं या फळांवर, कारण हे आपल्याकडे येणाऱ्या व्हरायटी नव्हत्या, त्याच्यामुळे आता त्यांच्यावर आम्ही तेच कामच करतो. म्हणजे ऑलमोस्ट त्या माणसाने पन्नास एक हजाराचा माल या वर्षात व्हायला असेल. कुठे जायचं तरी नाही, हेच घेऊन जायचं. ही सवय लावली आम्ही. क्रॉस केल्या केल्या पहिलाच स्टॉल आहे त्या व्यक्तीचा.
हा कोणता पेरू आहे?
हा तैवान म्हणून, हा सदाबहार तैवान.
तैवान.
याला वर्षभर बाहेर चालूच राहतो, बंद नाही बाकीच्या तुलनेत. कारण बाकीचा माल दिवाळी गणपतीत येतो सप्टेंबरमध्ये, हा माल जूनमध्ये हार्वेस्टिंग होऊन जाते, मार्केटला येतो.
हे काय सफेद सफेद हे सफरचंद आहे. हे मार्केटला देतात तुम्ही आपण?
नाही, हे पहिलंच वर्ष फ्रुटिंग.
पहिलेच वर्ष का?
हो,
अच्छा अच्छा अच्छा.
आणि याला मार्केट हिरवा तैवान, तैवान पिंक व्हरायटी वर्षभर चालवतो आम्ही. त्याच्यामुळे इथे दारासमोरच
कुठे विकता? नेऊन काय करता आपण? मार्केट देता?
नाही, इथेच
हे कुठेतरी फुलं होते, आत्ता पाहिलं आपण ते. हा, किती झाडं आहेत पण तुमची?
स्टेट पास आउट. मी बारा वर्ष जॉब केला मी त्यावेळेस. थोडीशी आवड होती. कोविडमध्ये थोडंसं जॉबचंही थोडंसं वाटायला लागलं सिच्युएशन, आणि याची थोडीशी जास्त आवड होती. काय होतंय, याचा प्रॉब्लेम असा आहे की याला ग्रोथ खूप, त्याच्यामुळे याची कळी टिकत नाही, ती कंट्रोल करणे खरी कला.
सक्सेस होता ते.
हे आम्ही तिकडे ते दहा झाडं लावले ना, त्याला तो.
तिसऱ्या वर्षी फुलं येतात. आता दो दीड वर्षाचे झाड झाले, वरची पण फुलं. कोणी बा थोडंफार त्याच्यावर काम करू, चार झाडं लावून बघू, त्याची थोडं बघू, असा विचार नाही होत. आता हे खजूर सुद्धा तुम्हाला जळगावला बघायला मिळतील. नमस्कार, माझं नाव भरत साहेबराव बोळीज, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा NASHIK. माझं शैक्षणिक शिक्षण हे M S C organic chemistry आणि नेटसेट क्वालिफाईड आहे. मी दोन हजार नऊ ते दोन हजार एकवीस हे फॅबटेक इंजिनिअरिंग कॉलेज म्हणून एक सोलापूरमध्ये एक कॉलेज होतं, तिथे मी जॉब केला. त्यानंतर कोविडची सिच्युएशन दोन हजार एकवीसमध्ये आल्यानंतर जॉबची शाश्वती राहिली नाही, त्यामुळे मग जी वडिलोपार्जित शेती होती त्यामध्ये काहीतरी करण्याचा विचार होता. पारंपरिक आमच्याकडे जनरली ना निफाड तालुक्यामध्ये द्राक्षाचं उत्पन्न घेतलं जातं, पण द्राक्ष हे मोनोक्रॉप पद्धतीमध्ये येतं. त्याला जर अवकाळीचा काही पाऊस झाला किंवा गारपीट जर झाली तर यामुळे खूप सारं नुकसान होतं आणि वर्षभराची मेहनत वाया जाते. त्याचबरोबर याला लागणारे रासायनिक खतं, त्याला लागणारे औषधं हे खूप प्रमाणात लागतात. मजूर भरोसे शेती आहेत, हे अवॉइड करायचं होतं मला, म्हणून मी इथे माझ्या अडीच एकर क्षेत्रामध्ये फळबाग शेतीचं काम केलं, ज्यामध्ये मी आता तुम्ही बघितलंच आहे, ॲना सफरचंदाची जी व्हरायटी आहे ती इथे लागवड केली आहे. ही एक वर्ष जुनी झाडं आहेत. ही जनरली सफरचंदाची लागवड ही शिमला, हिमाचल प्रदेश, श्रीनगरमध्ये तिकडे केली जाते, जिकडे सहा महिने झाड हे सुप्त अवस्थेत म्हणजे डॉर्मन्सी पिरियडमध्ये असतं, त्यामुळे त्याची ग्रोथ मेंटेन होते. मग आम्ही इथे त्याच प्रकारचं वातावरण त्याच्यासाठी तयार केलं आणि पहिल्याच वर्षी खूप सुंदर फळं आलेली आहेत. ही फळं आम्ही जनरली मे महिन्याच्या एंडिंगला आणि जूनच्या सुरुवातीला हार्वेस्ट करू. जी शिमला तिकडची जी फळं आहेत ती सप्टेंबरमध्ये येतात, त्यामुळे आपण मार्केटच्या आधी फळं बाजारात आणू शकतो. हे बघून आता आम्हाला एक सुंदर रिझल्ट मिळाला आहे आणि याच पद्धतीने आम्ही पुढे याची लागवड वाढवण्याचा विचार करतो आहे.